वारकऱ्यांसाठी नेहमी एक पाऊल पुढे असणारे श्रीमंत वारकरी न्यूज. नमस्कार, वारकऱ्यांसाठी नेहमी एक पाऊल पुढे असणारे श्रीमंत वारकरी टीव्ही न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. या क्षणाची सर्वात मोठी बातमी, 22 जानेवारीला ayodhya नगरीमध्ये येऊ नका, श्रीराम मंदिराच्या ट्रस्टच्या वतीने सर्वसामान्याला सांगण्यात येत आहे. नवीन वर्षात 22 जानेवारीला ayodhya नगरीत श्रीराम मंदिराचे भव्य उद्घाटन होणार आहे. या पार्श्वभूमीवर आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण आहे. गर्भगृहात स्थापित केलेल्या रामललाची मूर्ती पाहण्यासाठी लाखो भाविक भक्त ayodhya नगरीमध्ये येण्याची अपेक्षा करत आहे. अशातच श्रीराम मंदिराचे ट्रस्टी सचिव संपत राय यांनी भव्य सोहळ्याची माहिती देताना 22 जानेवारीला ayodhya नगरीत न येण्याची विनंती केली आहे. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार हा सोहळा 22 जानेवारीला दुपारी 12 वाजता होणार आहे. मूर्ती प्राण प्रतिष्ठेच्या गर्भगृहात तयार आहे, मात्र संपूर्ण मंदिराच्या उभारणीला आणखी 2 वर्षे लागू शकतात असेही ते म्हटले. श्रीराम मंदिराच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाचे साक्षीदार होण्यासाठी विविध राज्यातील अनेक लोक अयोध्येला जाण्याची शक्यता आहे. मात्र ट्रस्टचे सचिव संपतराय यांनी या काळात भाविकांना अयोध्येत न येण्याचे आवाहन केले आहे. 22 जानेवारीला अयोध्येत येण्याऐवजी तुमच्या जवळच्या मंदिरातच आनंद महोत्सव साजरा करा. 22 जानेवारीला ayodhya नगरीत येऊ नका, तुमच्या जवळच्या मंदिरात एकत्र जमा व्हा, मग ते लहान असो किंवा मोठे. तुम्हाला शक्य असल्यास त्या मंदिरात जा आणि तिथे दर्शन घ्या, जेणेकरून ayodhya नगरीमध्ये गर्दी होणार नाही, म्हणून आम्ही हे आवाहन करत आहे, असं संपत राय यांनी नमूद केले आहे. NDTV या वृत्तवाहिनीशी बोलत असताना त्यांनी सांगितले. मंदिराचे ट्रस्टचे सर्वसामान्याला आव्हान, अभिषेक शुभारंभासाठी वैदिक विधी मुख्य समारंभाच्या एका आठवड्या अगोदर म्हणजेच 16 जानेवारी 2023 रोजी सुरू होणार आहे. अभिषेक सोहळ्यातील मुख्य विधी लक्ष्मीकांत दीक्षित यांच्या हस्ते प्राणप्रतिष्ठा. देश विदेशातून मोठमोठ्या संख्येने येणाऱ्या भाविकांच्या सोयीसाठी टेंट सिटी बांधण्यात येत आहे. त्यासाठी 80,000 भाविकांची राहण्याची सोय केली जाणार आहे. यामध्ये जेवणाची उत्तम सोय देखील करण्यात आलेली आहे. अलीकडेच ayodhya मंदिरातील श्रीराम मंदिराचे पुजारी म्हणून मोहित पांडे यांची निवड करण्यात आली.